नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लवकरच लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे व तरीही बऱ्याच लोकांनी अजून मतदान कार्डसाठी अप्लाय केलेले नाही किंवा मतदान कार्ड काढून घेतलेले नाही. चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये हेच मतदान कार्ड आपण ऑनलाईन कसं अप्लाय करायचं. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम गुगलवरती जाऊन W W dot E C I dot government dot in he election commission of इंडियाची वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यावरती आपल्याला इलेक्टरल्स या बटनावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला एक नंबरला रजिस्टर फॉर इलेक्टरल रोल या यावरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला सुरुवातीला साइनअप या बटनावरती क्लिक करायचं आहे व यामध्ये आपला मोबाईल नंबर टाकून आणि ईमेल I D असेल तर ईमेल I D टाकून कॅप्चा फिल करून कंटिन्यू करायचा आहे व आपला पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी साईनअप केल्यामुळे मी डायरेक्ट लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इनमध्ये सुरुवातीला मोबाईल नंबर टाकून व क्रिएट केलेला पासवर्ड टाकून कॅप्चा फिल करून रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी फिल करून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. यामध्ये बरेच पर्याय आहेत. यामध्ये आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार असल्यामुळे new registration for general electors यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला फॉर्म सिक्स फिल करायचा आहे. आता आपण फॉर्म फिल करायला सुरुवात करूया. यामध्ये सुरुवातीला आपण आपलं स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि असेंब्ली निवडायचे आहे. यामध्ये तुम्ही जिथे राहतात तो जिल्हा आणि जो आपला मतदारसंघ आहे तो असेंब्ली कॉन्स्टिट्यून्सीमध्ये निवडायचा आहे व नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला first name followed by middle name म्हणजेच आपलं आणि आपल्या वडिलांचं नाव टाकायचं आहे व खाली खाली क्लिक करून तेच नाव ऑटोमॅटिक मराठीत येईल व आपले आडनाव टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आपला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे आपण फोटोग्राफ अपलोड करून घ्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. यामध्ये आपण रिलेटिव्हमध्ये यामध्ये आपण आपल्या वडिलांचं नाव आणि आडनाव टाकून घ्यायचं आहे व नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे.
यामध्ये आता आपण आपला मोबाईल नंबर स्वतःचा असेल तर स्वतःचा किंवा रिलेटेडचा असेल तर रिलेटिव्हचा टाकायचा आहे. त्यामध्ये मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे व आपल्याला जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर email I D optional आहे, त्यामुळे आपण ईमेल I D काही टाकलेलं नाही. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आपण आधार नंबर हा पर्याय निवडून आता आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे व आपले जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डेट ऑफ बर्थमध्ये आपली जन्मतारीख टाकून घ्यायची आहे व document for proof of date of birth यामध्ये आपण आधार कार्ड सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये चूज फाईल या पर्यायावरती क्लिक करून आपलं आधार कार्ड जे पी डी एफ फॉर्ममध्ये आहे ते आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करून आधारवरती जो आपला ॲड्रेस आहे तो ॲड्रेस फिल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड्रेस फिल करायचा आहे. ॲड्रेस फिल झाल्यानंतर डॉक्युमेंट फॉर प्रूफ ऑफ रेसिडन्समध्ये आधार कार्ड पर्याय निवडून अजून एकदा आधार कार्ड आपलं अपलोड करायचं आहे व नंतर नेक्स्टवरती क्लिक करून जर तुम्ही अपंग असाल तर अपंग निवडायचं आहे. यामध्ये कोणत्या प्रकारचं अपंगत्व आहे ते निवडून आपलं सर्टिफिकेट अटॅच करून घ्यायचं आहे. नंतर नेक्स्टवरती क्लिक करून आपल्या घरातील आपल्या वडिलांचा किंवा आईचं मतदान कार्ड नंबर आपलं मतदान कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे व नेक्स्ट करून आता आपल्याला डिक्लेरेशनवरती डिक्लेरेशन करायचं. डिक्लेरेशनमध्ये आपलं गाव, स्टेट आणि जिल्हा निवडून आपण आपण या ठिकाणावर किती सालापासून राहत आहात ते मेन्शन करायचं आहे. त्यानंतर प्लेस निवडून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे व शेवटी कॅप्चा फिल करून प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये एकदा फॉर्म सर्व सगळा फॉर्म चेक करून घ्यायचा आहे व खाली स्क्रोल करून फॉर्म चेक झाल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला फॉर्म सबमिट होईल व जी ॲक्नॉलेजमेंट ॲक्नॉलेजमेंट स्लिप आहे ती डाउनलोड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण अगदी सोप्या पद्धतीने मतदान कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या मराठी Tell या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.